Update India TV, हर खबर सच्चाई.
भामरागडवर पुन्हा पूरसंकट, 30पेक्षा जास्त दुकानांत पाणी, गर्भवती महिलेला बोटीने हलविले. भामरागड, छत्तीसगडमध्ये झालेल्या जोरदार पावसामुळे भामरागडच्या सभोवताल वाहणाऱ्या पर्लकोटा, इंद्रावती आणि पामुल गौतम या नद्यांना पूर येऊन त्या पुराने पुन्हा एकदा भामरागडला कवेत घेतले आहे. पर्लकोटाचे पाणी भामरागडमधील 30 ते 35 दुकानांमध्ये शिरले आहे. दरम्यान एसडीआरएफच्या टीमने पहाटे 4 वाजता हिंदेवाडा येथील एका गर्भवती महिलेला पामुल गौतम नदीच्या पुरातून मोटारबोटने सुरक्षितपणे बाहेर काढून भामरागडच्या ग्रामीण रुग्णालयात प्रसूतीसाठी दाखल केले. पर्लकोटाचे पाणी भामरागडमधील मुख्य बाजारपेठेत पोहोचले आहे. दरम्यान या पुराची चाहूल रात्रीच लागल्याने व्यापाऱ्यांनी दुकानातील आधीच सामान सुरक्षित स्थळी हलविले होते. हिंदेवाडा येथील अर्चना विकास तिम्मा या महिलेची प्रसूती जवळ आली असताना ती गावातच होती. याबाबतची माहिती प्रशासनाला कळताच तहसीलदार किशोर बागडे यांनी तातडीने एसडीआरएफच्या चमूला त्या महिलेला ग्रामीण रुग्णालयापर्यंत आणण्यास सांगितले. या चमूने पहाटे 4 वाजता गावातून पुराच्या पाण्यातून त्या महिलेला सुरक्षितपणे बाहेर काढत रुग्णालयात दाखल केले. पर्लकोटावरील पूल पाण्याखाली गेल्याने पुन्हा एकदा 100पेक्षा अधिक गावांचा संपर्क तुटला आहे. जिल्हा प्रतिनिधी, गडचिरोली, राजमोगली एम दुर्गम.